आज आपण श्रावणातली खास गोड घरगुती नारळ बर्फीची रेसिपी बघणार आहोत. अगदी ही बर्फी झटपट, कमी वेळात व कमी साहित्यात बनवून तयार होते. कोकणात ना नारळी पौर्णिमेच्या दिवशी कोळी बांधव ही नारळाची बर्फी व नारळाचा भात हा नैवेद्य म्हणून करतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपल्याला नारळ हा असा खवून घ्यायचा आहे. इथे आता मी जाडबुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आता एक हाफ टेबलस्पून तूप टाकून घेते आणि हे मी 2 नारळाचे चव काढून घेतलेले आहे, पण इतकं नको आहे आता आम्हाला. ह्याच्यातलं मी मोजून हे 2 कप मी ह्याच्यातला चव घेते खोबऱ्याचा. हा 1 कप टाकून घेते आणि हा दुसरा 1 कप टाकून घेते. असे 2 कप मी इथे टाकते आणि हे छान मी आता स्लो गॅसवर छान परतून घेते ह्याला. आपल्याला जास्त लाल नाही करायचं आहे, फक्त थोडं ह्याला खमंग वास सुटेपर्यंत किंवा ह्याच्यातलं जे ओलं खोबऱ्यामधलं पाणी आहे ना ते थोडं कमी होईपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे तुपावर. गॅसची फ्लेम ही स्लोच आहे. छान ह्याचा सुवासिक असा वास सुटलेला आहे खोबऱ्याचा परतलेला. इथे आपला खोबऱ्याचा चव हा 2 कप होता, त्यासाठी मी 1 कप ही आता साखर टाकून घेते. तुम्हाला किती गोड हवे ह्यानुसार ते कमी जास्त तुम्ही करू शकता. आता हे छान आपण परतून घेऊया. साखरी पटकन विरघळण्यासाठी इथे मी हाफ कप दूध घालून घेते. आता तुम्ही पाणी घेतलं तरी चालेल किंवा दूध घातलं तरी पण चालेल, तसं काही नाही आहे. आता हे छान आपण हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता हे आता आपलं हे मिश्रण आहे ना घट्ट व्हायला लागलंय. आता आपण काय करूया, या स्टेजला मी इथे अर्धी वाटी ना ही मिल्क पावडर घेतलेली आहे. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. याऐवजी तुम्ही दुधाची साय किंवा फुल क्रीम घेतली ना तरी पण चालेल. आता हे मी छान हलवून घेते. दुधाच्या पावडरीमुळे काय होतं ना, ह्याला छान असं पेढ्यासारखं एक चव लागते. आता हे आपलं झालेलं आहे. हे आपण कसं चेक करायचं तर एका प्लेटमध्ये हे आता आपण थोडंसं मिश्रण आहे ना असं काढून घेऊ आणि ना त्याचा गोळा होतोय का बघू आपण.
ह्याचा गोळा होतोय म्हणजे हे बरोबर आहे. हे एका परातीत आता आपण काढून घेऊया. या ताटाला आता मी पहिलंच तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यात आता ते खोबऱ्याचं मिश्रण आपण टाकून घेऊया आणि वड्या पाडून घेऊ त्याच्यात. आता एका वाटीला मी आता तूप लावून घेतलं आहे. हे खूप गरम आहे ना मिश्रण, त्याच्यामुळे ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे. हे आता आपण छान असं स्प्रेड करून घेऊयात ताटाला. इथे मी याला उलथण्याच्या साहाय्याने चौकोनी असा शेप देऊन घेतलेला आहे. तुम्ही ताटाच्या आकाराचा ह्याला थापून घेतलं तरी पण चालेल. आता इथे मी जी घरी करून ठेवली होती ना आपली काजू बदामची जी पावडर असते ती मी ह्याच्यावर थोडं डेकोरेशनसाठी मी टाकून घेते. इथे मी काजू बदामची पावडर टाकून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर थोडेसे आपण काजू बदामचे जे उभे चिरलेले काप असतात ना ते टाकून घेऊया. तुमच्याकडे काजू बदाम पिस्ता कुठले पण ड्रायफ्रूट्स असले ना त्याचे सगळे तुकडे टाकून घेतले ना तरी छान वाटतात ते. आणि मुलं पण काय करतात, त्यांना वाटतं काहीतरी स्वीट आपण बाहेरूनच आणले म्हणून ते पण छान आवडीने खातात. असं डेकोरेशन थोडं केलं ना ते पण आवडीने खातात. हे थोडंसं तर आपल्याला प्रेस करून घ्यायचे म्हणजे तुकडे ना आतमध्ये जातील. ते हे ना म्हणजे असे घट्ट बसतील. हे आता आपल्याला बर्फी ना थोडी एक अर्धा तास आहे ना सेट होऊन द्यायची आहे आणि मगच ह्याचे आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. आपण आता याला कट करून घेऊ. चला तर मग तुम्ही बघू शकताय सुरी ही जड जाते म्हणजे छान सेट झालेलं आहे. इथे आपली तोंडात टाकताच विरघळणारी घट्ट पण मऊसर अशी नारळाची बर्फी ही रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.